नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण श्रवण करणार आहोत दत्तगुरूंची कथा. नववर्ष नवा श्वास आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. नववर्षाचा पहिला पहाटेचा श्वास होता. मंदिराच्या कळसावर सूर्यकिरण पडत होते. कालची रात्र जशी होती तशी आजची सकाळ नव्हती. भक्त मंदिराच्या पायऱ्यांवर शांत बसला होता. मनात भीती नव्हती, उतावळेपण नव्हतं. फक्त एक प्रश्न होता, गुरुदेवा, हे जे तुम्ही सांगितलं ते रोज कसे जगायचे? दत्तगुरू समोर उभे राहिले. डोळ्यात करुणा, आवाजात स्थैर्य. दत्तगुरू म्हणाले, वत्सा, साधना म्हणजे डोंगरावर बसणे नाही. साधना म्हणजे रोजचे आयुष्य जाणीवपूर्वक जगणे. जो सकाळ कशी सुरू करतो तो दिवस कसा जाईल हे ठरतं. दत्तगुरू म्हणाले, वत्सा, या नववर्षात सकाळी उठल्यावर 3 गोष्टी कर. श्वासाशी मैत्री. डोळे मीट, 3 खोल श्वास घे. प्रत्येक श्वासासोबत मनात म्हण, मी आहे. हा मंत्र मनाला स्थिर करतो. शरीराला शत्रू समजू नकोस. आज ते जसे आहे तसे स्वीकार. हलकी हालचाल कर, थोडे चाल. शरीर जागे झालं की मन साथ देतं. आज संपूर्ण आयुष्य बदलायचं नाही, आज फक्त एक चांगली कृती करायची. यश छोटे पाऊल ओळखते. भक्त विचारतो, गुरुदेवा, विचारसारखे परत जुन्याच भीतीकडे जातात. दत्तगुरू म्हणाले, वत्सा, विचार पळवायचे नसतात, विचार पाहायचे असतात. जेव्हा नकारात्मक विचार येईल त्याला प्रश्न विचार, हा विचार माझ्या हातात आहे का? जर नाही तर तो सोड. मनाचा स्वभाव समजून घे. मन नदीसारखे आहे, त्यात कचरा टाकलास तर तेच वाहील. म्हणून जे ऐकतोस, पाहतोस, ज्यांच्यात राहतोस हे सर्व जप. मन स्वच्छ असेल तर निर्णय स्वच्छ होतात. भक्त म्हणाला, गुरुदेवा, कामात यश कसे येईल? दत्तगुरू म्हणाले, वत्सा, यश मोठ्या गोष्टींनी येत नाही, ते छोट्या सवयींनी येतं. काम करताना 3 गोष्टी लक्षात ठेव. वेळेचा आदर, शब्दांचा आदर आणि श्रमाचा आदर. या 3 गोष्टी केल्यास तर पैसा टिकेल आणि नाव वाढेल. पैसा शांत माणसाकडे टिकतो. जो घाई करत नाही, जो तुलना करत नाही, जो फसवणूक करत नाही, त्याच्याकडे लक्ष्मी थांबते. नववर्षात हळू पण स्थिर चाल. यानंतर दत्तगुरू भक्ताच्या छातीकडे पाहत म्हणाले, वत्सा, इथे दुखत असेल तर तुझं आयुष्य थांबतं.
आरोग्य म्हणजे फक्त औषध नाही. आरोग्य म्हणजे वेळेवर झोप, मन मोकळे आणि पोट हलकं. रोज थोडा वेळ मोबाईल बंद ठेव. यावर भक्त म्हणाला, गुरुदेवा, लोक त्रास देतात. दत्तगुरू हसले. वत्सा, लोक बदलत नाहीत, तू प्रतिक्रिया बदल. प्रत्येक लढाई जिंकायची नसते, काही लढाया सोडण्यातच विजय असतो. आत्मविश्वास भाषणांनी येत नाही, तो रोजच्या कृतींनी येतो. आज तू जे ठरवलंस ते केलंस, इतकंच पुरेसं. हळूहळू तू स्वतःवर विश्वास ठेवायला शिकशील. या नववर्षात संकल्प असा ठेव की मी स्वतःशी प्रामाणिक राहीन. खोटे समाधान नको, खोटा आत्मविश्वास नको. सत्य स्वीकारणारा खरंच पुढे जातो. वत्सा, कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच मनात शंका कुशंका आणून उपयोग नाही. सुरुवात आत्मविश्वासानेच झाली पाहिजे. त्यासाठी मन निर्भयी असले पाहिजे. भीती कशाची आणि कोणाची व का ठेवायची? कारण खुद्द स्वामी बळ तुझ्या पाठीशी आहे. म्हणून हे मना, सगळे तर्क कुतर्क बाजूला सारून कामाच्या ठिकाणी एकाग्र हो. आपण प्रयत्न करायचे, बाकी फळ काय द्यायचे हे मी बघून घेईन. म्हणूनच म्हणतात, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. वत्सा, स्वामी कथेतला एक प्रसंग. यमराज एका व्यक्तीला न्यायला आले. ती व्यक्ती माझी भक्त होती. तिने मला आणखी काही काळ सेवा करण्याची इच्छा प्रकट केली. मीही यमराजाला त्याला नेऊ नकोस सांगून परतावून लावले. एवढे सामर्थ्य माझ्यात आहे. तुझा काळ कधी यायचा हे मी ठरवतो. तू तुझ्या कामात स्वतःला झोकून दे, म्हणजे जिवंतपणीच काय तर मरणोत्तर प्रवासही सहज पार पडेल. म्हणूनच म्हणतात, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला. दत्तगुरू पुढे म्हणतात, कोणी आपल्या सोबत नाही असे म्हणत घाबरण्याचे काहीच कारण नाही. मी तुझ्या हृदयात स्थित असून तुझ्या प्रत्येक कार्याकडे पाहत आहे. मी सोबत असताना तू एकटे कधीच पडणार नाहीस. म्हणून मला साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्याचा आनंद घे. जन्म मृत्यू खेळ आहे. या प्रवासात जेवढे आयुष्य वाट्याला आले मनसोक्त जगून घे.
आई जशी बाळाला सांभाळते तशी तुझी काळजी घ्यायला मी समर्थ आहे. म्हणूनच म्हणतात, खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होसी त्यावेण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात.
दत्तगुरू पुढे म्हणतात, माझी नुसती श्रद्धा आहे असे म्हणून चालणार नाही, तर माझ्यावर विश्वास टाकता आला पाहिजे. आयुष्यात कितीही चढ उताराचे प्रसंग आले तरी माझ्यावरील श्रद्धा डळमळीत होता कामा नये. मी प्रत्येक प्रसंगातून तुला सावरणार आहे, हा विश्वास माझ्याप्रती ठेवायला हवा. मी आजवर तुझ्या मदतीला जसा धावून आलो तसा पुढेही येईन, पण त्यासाठी तुला तुझ्या कृपेस पात्र होता आले पाहिजे. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच ह्या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठ वीरे प्रचिती, न सोडी कदा स्वामी जाघेई हाती. माझी भक्ती करायची आहे ना, मग प्रामाणिकपणे आपले विहित कर्म पूर्ण कर, कारण काम हेच ईश्वर आहे. काम सोडून जबाबदारी झटकून माझी भक्ती करणे मलाही आवडणार नाही. मी सर्वत्र व्यापून आहे. हर तऱ्हेने केलेली सेवा माझ्या चरणी रुजू होते.
हे सगळं दत्तगुरूंचे बोलणे ऐकून भक्ताची आंतरिक जाणीव जागी झाली. भक्ताच्या डोळ्यात पाणी आले, पण ते भीतीचे नव्हते, ते हलकेपणाचे होते. तो म्हणाला, गुरुदेवा, आता मला मार्ग दिसतोय. दत्तगुरू शांतपणे म्हणाले, वत्सा, मार्ग नेहमीच होता, आता तू पाहायला शिकला आहेस. सूर्य वर आला होता, नववर्ष सुरू झाले होते. बाहेर जग तसेच होते, पण त्या भक्ताच्या आत एक नवजीवन सुरू झाले होते. कारण त्याला हे कळलं होतं, यश म्हणजे धावणं नाही, यश म्हणजे स्थिर चाल, आणि त्या चालण्यात दत्तगुरू आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.